हरिओम, नमस्कार. इंद्रधनु चॅनल सांगत आहे अन्नपूर्णा प्रतिष्ठानची छोटीशी कथा. या कथेला आपल्या मदतीच्या हातांची फार फार गरज आहे. एक ऑगस्ट दोन हजार सोळा गावातल्या गरजू वयोवृद्धांना दोन वेळचा सकस आहार मिळावा म्हणून आळेकर एकत्र आले. कुणी भांडी दिली तर कुणी धान्य, कुणी पैसा दिला तर कुणी वेळ. यातून एक मोठं हृदयस्पर्शी कार्य उभं राहिलं. मदतीचा आणि सत्कृत्याचा जागर सतत चालू झाला आणि तो दररोज सुरूच आहे. अन्नपूर्णा परिवार गेली आठ वर्ष दररोज पन्नासहून अधिक गरजूंना दोन वेळचे सकस जेवण घरपोच देत आहे आणि आमच्या अन्नपूर्णा पवित्र मनाने रोज हे जेवण बनवितात. या कार्यात अनेकांचे हातभार लागलेत. माननीय रमेशभाई श्री फिरोदिया, सी ए अहमदनगर हे एक विशेष नाव गेली पाच सहा वर्षे दरमहा किराणा सामान देत आहेत. दर महिना शंभर रुपये दोनशे रुपयापासून हजारो रुपये देणारे दाते आम्हाला भेटलेत. वाढदिवस असो, लग्नाचा वाढदिवस, तर कुणाची आठवण, संस्मरण, स्मृतिदिन, विविध निमित्ताने लोक सढळ हाताने या कार्यात सहभागी होतात. अन्नाच्या व वस्तूच्या उपलब्धतेने आणि उत्तम दर्जापर्यंत अनेकांची रोजची धडपड हे कार्य सफल करते. एक ऑगस्ट दोन हजार सोळा ही द्रौपदीची थाळी सुरू झाली. यातला अन्नपुरवठा सातत्याने दररोज सुरू आहे. अगदी करोनाच्या काळातही एक दिवसही खाडा न होता बरोबर वयोवृद्धांची काळजी घेणारी अशी ही स्नेहाचे नाते जमणार जपणारी आमची ही संस्था. या सर्वांचे, आम्हाला मदत करणाऱ्या सर्व दात्यांचे, या हजारो हातांचे अन्नपूर्णा कृपेने कल्याण होवो. आपण मदत करावी. विनीत आपली नम्र सौ सुनीता सुरेश वाव्हळ, अन्नपूर्णा प्रतिष्ठान. हरिओम, धन्यवाद.